नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर राष्ट्रवादीचे सिनियर नेते छगन भुजबळ यांची मंत्रिपद वर्णी लागणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र त्यांनी मंत्रिपद मिळाले नाही तेव्हापासून भुजबळ हे नाराज आहेत. त्यांनी आपली नाराजी वेळोवेळी व्यक्त केली आहे. अजित पवारांविषयी देखील भुजबळ यांनी आपली नाराजी बोलून दाखवली आहे. 8 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवारांनी स्वतः फोन करून दिलगिरी व्यक्त करत संवाद साधल्याचं देखील भुजबळ यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. चर्चेत आलेल्या छगन भुजबळ हे पुन्हा एकदा त्यांच्या विधानामुळे चर्चेत आले आहे. संजय राऊत यांनी काल माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत महाविकास आघाडीच्या सरकारामध्ये ज्युनियर म्हणून एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाला विरोध झाला असा असल्याचा दावा केला. त्यांच्या विधानावर बोलताना छगन भुजबळ यांनी आपले मत व्यक्त केले. काका पुतण्यांनी काय केलं माहिती नाही, परंतु मी असं ऐकलंय की आमदारांना सांभाळण्यासाठी ज्येष्ठ आणि प्रमुख माणसं त्या ठिकाणी असते असं आवश्यक आहे. हे खरं आहे का? मंत्रिमंडळात अनेक सिनियर लोक होते, त्यावेळी एकनाथ शिंदेंवर हे ज्युनियर होते. मी 91 पासून मंत्री आहे, अजित पवार हे देखील 93 पासून मंत्री आहेत. मग अशा वेळी त्यांनी हे म्हटलं, हे सगळं सांभाळायचं असेल सिनियर माणूस कोणीतरी पाहिजे हे म्हणून असल्याचं शक्यता नाकारण्यात येत नाही, असंही भुजबळ यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.